गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती वाले जय, मुंबईच्या विनायक जय.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. 12वा कामाठीपुरातला राजा आपल्याला पाहायला मिळतो आणि जे ह्याचे जे सार्वजनिक गणेशोत्सवाचे जे संघटना प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. सर, काय सांगाल सर, गणपती उत्सव आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये राजा येतोय सगळ्यांकडे, काय सांगाल?
गणपती उत्सव तर आपला चांगला करायचाच आहे. सिर्फ असा उत्सव दरवर्षी व्हायला पाहिजे. आपला देवेंद्र फडणवीस दिन आपला सगळ्याला आपल्याला काय बोलतात ते PVPचा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, ते पण चांगला झालं. दरवर्षी असाच साजरा व्हायला पाहिजे. हे आपली महाराजा आपला गणेश गल्लीची जो 1977ला ते मूर्ती आणले होते तेव्हा आता ते जुनी आठवण ते आम्ही परत आणलेले आहे. ते सगळं ते गणपती बाप्पाचा चांगला व्हावे असा आहे.
साधारणपणे असं सांगितलेलं गेलेलं आहे, पोलिसांचे असे आदेश आहेत की धांगडधिंगा नाही करायचा आहे, बँजो म्हणजे बँजो वगैरे किंवा मोठे मोठे टेप रेकॉर्डर लावून आवाज नाही करता, पारंपरिक पद्धतीने गणपतीला आपल्याला आणायचं आहे, तर काय सांगा?
पारंपरिक पद्धतीने करतो आहे आम्ही, बँजो लावतो आहे आणि बाजा वाजवतो आहे, काय DJ वजे वाजवत नाही आहे, एकदम सरळ पद्धतीने.
पण तुमचं काय म्हणणं आहे, ते योग्य आहे ना त्यांचं? काय
योग्य आहे, ते योग्य आहे. असं काय पण नाही की DJ वाजव, DJ सगळ्याला त्रासच आहे ते वीज मग तो बाजा पण वाजवायला देत नाही. आता माझा बाजा होता येते तो त्यांनी परत मला एरियात पाठवून दिले. मी 30-25 हजार करून खर्चा करून बाजा आणला. माझ्या एक मूर्तीसाठी मी आता आपल्या देवासाठी आम्ही करतोय, तो देवासाठी तो उत्साह खतम करतात ते लोक. नगा निघा, नगा पुढे, नगा पुढे, नगा पुढे. ते असा कसा पुढे पुढे कसाला? आपला मुंबईचा, आपला महाराष्ट्राचा देवत आहे, तर त्यांना तुम्ही असा पुढे पुढे करतात. असा करून आहे सगळ्यांचा सगळा चांगला पद्धतीने साधा व्हायला पाहिजे, असा करा.
गणपती बाप्पा ज्याप्रमाणे आपण पाहिलं की कशा प्रकारे जे पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पांचं इथे आगमन होत आहे आणि साधारणपणे जे लाऊडस्पीकर आहे ते कुठेतरी बंद केलेत, पण इथे जे गणेश भक्त आहेत त्यांना कुठे या गोष्टीची उणीव नाही आहे.
मोरया.
पारंपरिक पद्धतीने का होईना पण आमचा बाप्पा घरी येतोय हे कुठेतरी त्यांच्या मनामध्ये मर्म आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्याला जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.